नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांनी अखेर भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. मंगळवारी ते त्यांच्या असंख्य समर्थकासह मुंबईत भाजपच्या प्रदेश कार्यालयात राज्याचे महसूल मंत्री तथा माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजप प्रवेश करतील. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची ज्येष्ठ नेते वरपुडकर यांनी दिनांक 18 जुलै रोजी मुंबईत भेट घेतली होती. त्यांच्या समवेत पक्षांतरसह मुहूर्ताबाबत चर्चा केली. यावेळी ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर या देखील उपस्थित होत्या. यावेळी ठरल्याप्रमाणे वरपुडकर यांनी परभणी गाठून प्रमुख नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमोर चर्चा करत पक्षप्रवेशाचा सोहळा आणि त्याची तारीख ही नक्की केली. सोमवारी सकाळी त्यांचे समर्थकासह मुंबईकडे प्रयाण करणार आहेत. दरम्यान मागील 8 ते 10 महिन्यापासून वरपुडकर यांच्या या संभाव्य पक्षांतराबद्दल जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात मोठ्या मोकळ्यापणाने चर्चा सुरू होती. विशेषतः विधानसभा निवडणुकीतील पराभवापाठोपाठ वरपुडकर यांनी सत्तारूढ महायुतीत प्रवेशासंबंधीचा मनोमन असा निर्णय घेतला होता. त्याचबरोबर सर्व सहकारी नेते, पदाधिकारी आणि समर्थकांसोबतही त्यांनी या संदर्भात चर्चा केली. महापालिकेअंतर्गत माजी पदाधिकारी आणि माजी सदस्यांबरोबर त्यांनी चर्चा देखील केली होती. त्यातून वरपुडकर यांच्या या संभाव्य पक्षांतराबाबतचा प्रस्तावास संमिश्र असा प्रतिसाद देखील मिळाला होता. त्यामुळे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या माध्यमातून वरपुडकर यांनी भाजपच्या श्रेष्ठींसोबत या संदर्भात चर्चा केली. ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्याशीही संवाद साधून वरपुडकर यांनी भाजपा प्रवेश संदर्भात विचारविनिमय केला. ज्येष्ठ नेते बोर्डीकर जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्यासमवेत महसूल मंत्री बावनकुळे यांची पुन्हा भेट घेऊन त्यांनी पक्षप्रवेशाचा मुहूर्त हा निश्चित केला असून मंगळवार रोजी दुपारी 3 वाजता मुंबईत आपल्या असंख्य समर्थकांना शक्ती प्रदर्शन करत सुरेश वरपुडकर हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.